शेतकरी मित्रांनो, आज आपण इथं शेतावर कपाशीचे आलेलो आहोत आणि इथं आपण पराठी उपटून साधारणतः इथं तीन दिवस झाले आहे. कारण या पराठीला थोडासा पाला वगैरे जास्त होता, त्याच्यामुळं थोडंसं आपल्याला पाला वाळू देण्यासाठी आपल्याला इथं थांबावं लागलं, कारण आपल्याला इथं फास घालायचे होते. तर आपण इथं अशा प्रकारे इथं फासं घातलेले आहेत बघा अशा प्रकारे. आणि असे हे पूर्ण आता या साईडला काही फासं झालेले आहेत आणि काही या साईडला झालेले आहेत पूर्ण फासं. तर हे पूर्ण पराठीचे आपल्याला फासं घालायचे आहे आणि फास घेतल्या घातल्यानंतर आपल्याला इथं हरभरा सिलेक्शन टेन डबल फोर दहा चौवेचाळीसची पेरणी करायची आहे. बघा इथं तर ही पराठी आपण पूर्ण उपटली, उपटून अशा प्रकारे इथं आपण वाळू घातली. आता वाळू घातल्यानंतर आपल्याला सिलेक्शन टेन डबल फोर दहा चौवेचाळीस हरभरा आपल्याला पेरायचा आहे. तरी अजून आपल्याला साधारणतः इथं पेरणीसाठी साधारण तीन दिवस लागतील किंवा चारही दिवस लागू शकतात. कारण कसं आता हे पराठी उपटायची, उपटल्यानंतर आपल्याला हे उपटलेली आहे. आता हे उपटल्या वाळू घातली, वाळू घातल्यानंतर आता याला रोटर मारायचा आहे. आता हे शेत रिकामं झालेलं आहे आपलं, इथं आपल्याला रोटर मारायचं आहे, फक्त पणजी वगैरे काही करायची नाही. आणि रोटर मारल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये डायरेक्टली आपल्याला दीड फुटाने किंवा दोन फुटाने हरभरा पेरायचा आहे selection ten double four super. कारण ही व्हरायटी आपल्याला इथं एकदम चांगल्या प्रकारे काम करते, म्हणजे मुळ्याची संख्या भरपूर आहे आणि यू आर यू बी प्रक्रियायुक्त असल्यामुळं याला मर वगैरे लागत नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे खताचं वगैरे नियोजन जे आहे, मायक्रोन्यूट्रन्स वगैरे काही टाकायची गरज नाही. फक्त आपल्याला यू आर यू बी प्रक्रिया असल्यामुळे डी ए पीची किंवा दहा सव्वीस सव्वीसची एकच गोणी लागते. आता इथल्या पराठ्या आपण उपटल्या आणि फास पण घातलेल्या आहे त्या साईडला, आणि काही फास आपण या साईडला घातले आहेत. आणि हे जे भाग आहे आता अशा प्रकारे आता इथं पालापाचोळा वगैरे असा जमिनीवर पडलेला आहे. तर आपल्याला इथं रोटर मारायचा आहे, फक्त रोटर डायरेक्टचं मारायचं, जेणेकरून आपल्याला साधारणतः चार ते पाच इंचापर्यंत ती खोल जाऊ शकते किंवा तीन इंच गेला तरी काही फरक पडत नाही. फक्त आपल्याला काय, आपला हरभरा पेरताना जमिनीमध्ये झाकून गेला पाहिजे, त्याच्यावर माती पडली पाहिजे, बाकी काही नाही. तर अशा प्रकारे डायरेक्ट रोटरनी मारायची. रोटरनी मारल्यावर आपल्याला डायरेक्ट दीड किंवा दोन फुटाने पेरायचा, थोडा खोल पेरायचा आणि त्याच्यावर मग ती पाठीमागून पेरणी यंत्राची पाठी माती झाकून टाकते आणि डायरेक्ट चार चार घंटे किंवा पाच पाच घंटे आता जमिनीत ओल पाहून, जमिनीत ओल तर नाहीच आता सध्या, त्यामुळे पाच पाच घंटे सिंगल पाईपवर एक एक नोजलवर पाणी द्यायचं आणि आपल्याला इथं हरभऱ्याची पेरणी करायची आहे. तर आता इथं आपण बघू शकता तीच व्हरायटी आपण का निवडली, बाकी व्हरायटी आहेत पण बाकी व्हरायट्यांची ॲव्हरेज येत नाहीत, कारण बाकी व्हरायट्यांना मुळ्याची संख्या कमी असते. त्यामुळं आपली ही व्हरायटी आहे selection ten double four super दहा चौवेचाळीस, तर ही व्हरायटी आपली पंधरा जानेवारीपर्यंत काम करते. पंधरा जानेवारीलासुद्धा तुम्ही पेरलं तरीही ही व्हरायटीपासून तुम्ही दहा क्विंटलपासून तेरा ते साडेतेरा चौदा क्विंटलपर्यंत उतारे ही देऊ शकते. बघा अशा प्रकारे आपण इथं पराठीचे फासं गोळा केलेले आहेत.
तर पराठीचे फासं आपल्याला हे हळदीला कामी येतात, कारण ही पराठी यासाठी उपटली आपण हळदीला पण फास होतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे पराठी ठेवून काही फायदा नाही, कारण शेंड्याचे जे पाते आहेत किंवा बोंड आहेत हे चिरमुटले होतात आणि त्याला बोंडसड लागते, त्याच्यामुळे आपल्याला ते पण ठेवायचं नाही. तर त्यासाठी आता इथं आपण फास घालणं चालू आहे. इथं बघू शकता आपण अशा प्रकारे आपण इथं फास घालणं चालू आहे. असा फास रचताना पण व्यवस्थित रचावं लागते, कारण फास रचताना शेंडे जे आहे हे परिपूर्ण खालचा थर मागे पुढे मागे पुढे एकावर एक घ्यायचा अर्धा अर्धा, नंतर अशाच प्रकारे रचत रचत वर यायचं. आणि एकदम अलीकडे जो आहे तर अलीकडे अशा प्रकारे बुडं एका साईडला आली पाहिजे अशा प्रकारे रचताना. आणि थोडे थोडे पाच सात पराठ्या घेऊन अशा प्रकारे आपटायच्या, म्हणजे त्याच्यावर एकावर एक थर येऊन जाते. तर अशा प्रकारे फास आपल्याला इथं घालावं लागते, बघू शकता आपण. आणि याच्या बाजूलाच आपले प्लॉट आता उशिराचा आणि हा लवकरचा. तर इथे बघा, इथे आपण सिलेक्शन टेन डबल फोर दहा चौवेचाळीस अडीच फुटाने पेरलेला आहे. हे बघा इथं अशा प्रकारे, हा बघा अडीच फुटाने आपण इथं पेरलेला आहे सिलेक्शन टेन डबल फोर दहा चौवेचाळीस. आणि याच्यामध्ये सुद्धा बघा आता हा इथं पेरला आहे आणि याला आता फुलावर यायचं आहे. कुठं कुठं फुल आता हे वांज फुल आपल्याला दिसू शकते, पण अजून काय आलं नाही. हे बघा, हे एक एकर क्षेत्र आहे आणि या एक एकरमध्ये आपण इथं हा हरभरा टेन डबल फोर दहा चौवेचाळीस घेतलेला आहे अडीच फुटाने, दोन ओळीतलं अंतर. आणि याच्या बाजूलाच ही पराठी आहे. आता या पराठीमध्ये सुद्धा आपल्याला तोच हरभरा घ्यायचा आहे, कारण हा उशिराचा आहे. तर अशा प्रकारे दोन्ही साईडला आपल्याला हे दोन्ही हरभरे आपल्याला पा बघायला मिळतील. तर एकच व्हरायटी दोन्ही साईडला भेटेल बघा इथं अशा प्रकारे. आणि मागच्या वर्षीसुद्धा ही व्हरायटी आपण उन्हाळा थोडं उशिरा पंधरा जानेवारीला पंधरा जानेवारीला आणि दहा जानेवारीला पेर नऊ जानेवारीला पेरली होती. तर त्यावेळेसुद्धा आपल्याला दहाचे आणि साडेतेराचे उतर आले होते. तर आता याही वर्षी आपण बघूया कशा प्रकारे रिझल्ट येतात ती. आणि इथं आपल्याला ही पेरणी करायची आहे आता सिलेक्शन टेन डबल फोर दहा चौवेचाळीस.